नमस्कार प्रेक्षकांनो, Lagnanatar hoilch prem या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र सगळेजण ॲनिव्हर्सरीचं सेलिब्रेशन करायला खाली आलेले असतात आणि तेव्हा मात्र लगेचच मानिनी विचारते, अरे पण काव्या आणि नंदिनी कुठे आहे? तेव्हा मात्र दोघीजणी केक घेऊन येतात आणि जोरातच हॅपी ॲनिव्हर्सरी बोलतात. त्यानंतर मात्र काय हे इतका छान केक वगैरे असं सगळेजण केकचे कौतुक करतात आणि मानिनी पण त्यांचं दोघींचं फार कौतुक करते. तेव्हा मात्र त्या म्हणतात की आमच्याशिवाय ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट थोडी होणार आहे. त्यानंतर मानिनी म्हणते, हो आणि मी पण हो थोडी देणार आहे, तुम्ही दोघी माझ्या काळजाचा तुकडा आहे. आणि असं म्हटल्यावर आता पार्थ आणि जीवा तिच्याकडे आश्चर्याने बघतात, म्हणजे हे काय आता आमचा नंबर मागे का असं म्हणून आता चिडवू लागतात. तर तेव्हा मात्र लगेचच दोघी बहिणी एक टीममध्ये होतात आणि आता दोघं भाऊ एक टीममध्ये. त्यानंतर मात्र आता सगळेजण बोलत असतात की चला आता पटपट केक कापून घेऊया. तर दुसरीकडे मात्र मुकुंद म्हणतो, हो माझा तर डोळा अगदी त्या केकवरच आहे. आणि तेवढ्यात पिहू पण तेच म्हणते, बाबा मला सुद्धा केक खायचा आहे. तर इतक्यात मात्र केकचं पॅकेट ओपन करताना काव्या म्हणू लागते, आत्याबाईंना ताप आला आहे म्हणून, नाहीतर त्यांचा फेवरेट चॉकलेट केक ऑर्डर केलेला आहे. आणि तेव्हा रम्याला खूप राग येतो आणि ती म्हणते की आईला ताप आला आहे म्हणून, नाहीतर हिला बरोबर आईने चांगलं सुनावलं असतं. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता सेलिब्रेशन झाल्यावर मात्र मानिनी बोलते आणि बोलताना मात्र ती म्हणते की प्रेम कधीच फिफ्टी फिफ्टी नसतं, ते सिक्स्टी आणि फोर्टी असतं. तेव्हा मात्र आता सगळेजण इमोशनल होतात. पुढे मात्र आता विक्रम बोलू लागतो. विक्रम बोलताना म्हणतो की खरं तर आपला पार्टनर म्हणजे आपला वरणभात असतो आणि आपापला वरणभात आपण शोधायचा असतो. त्यामुळे आता आईवडिलांच्या बोलण्यावर मात्र चौघेजण विचारात पडता. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.